swatantryacha amrut mahotsav आच्या अनुषंगाने राज्यातील विविध भागातील संस्कृतीचे आदानप्रदान व्हावे, तसेच स्थानिक कलाकारांसाठी रंगमंच व्हावा, लुप्त होत चाललेल्या lok kala आणि संस्कृतींचे संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती इत्यादी बाबी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी धाराशिव येथे पंचवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महासंस्कृती महोत्सवाच्या आयोजनाच्या अनुषंगाने आज सात फेब्रुवारी रोजी निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कक्षात सभेचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार असून यामध्ये स्थानिक कलावंतांना आपली lok kala सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये लोकनाट्य, भारूड, पोवाडा, लावणी, गोंधळ, नाटक, एकांकिका, लोकनृत्य, गीत, गझल, मुशायरा, कवी संमेलन, महाराष्ट्रातील विविध lok kala, छत्रपती शिवाजी महाराज सचित्र दालन, राज्य संरक्षित स्मारके व गडकिल्ले यांची माहिती, पर्यटनविषयक दालन, बचतगट दालन या महोत्सवात राहणार आहेत.